मित्रांनो, उद्याचा रूट आहे अहिल्यानगर, गंगापूर, वैजापूर, संभाजीनगर, जाफराबाद, जालना, बीड, परभणी, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव आणि सोलापूर एंड आहे. सोलापूर पार अक्कलकोटपर्यंत आपले मित्रमंडळ आहे. ते तिसरं वर्ष आहे फोन करतायत, मला जाणं होत नाही आणि त्याच्याबद्दल मी त्यांची माफी मागतो, पण यावेळेस नक्की होईल. इकडे खाली माळाकोळी आहे, त्यांचा गहू पूर्ण जळून गेला आहे. 15 दिवसापासून कॉल करताय, पण आता मध्ये माझ्या व्यवसायाचं काम चालल्यामुळं आणि माझी आता तब्येत ठीक नसल्यामुळे 5-7 दिवस पुन्हा मध्ये गेले. तर मित्रांनो, उद्या आपला रूट सुरू होतोय. तर मला असं वाटतं फक्त व्हॉट्सॲपला हाय करा आणि जिल्हा लिहा. माझ्या पद्धतीने मी कॉल करतो. जसं जसं मी जिल्हा ज्या ज्या जिल्ह्याच्या जवळपास जाईन तेव्हा फोन करेन. तुम्ही परेशान होऊ नका, मलाही परेशान करू नका. मी आहे सध्या आजारी आणि कोणाचाही पॉईंट यावेळेस राहणार नाही. चेकिंगचा बऱ्यापैकी सगळ्यांची चेकिंग होईल. आणि चला मित्रांनो, बाकी व्हिडिओ बघा. व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघितलं तर मला काय सांगायचं, माझ्या काय भावना आहेत तुम्हाला कळतील मित्रांनो. बाकी काय मी बडबड करणार नाही, कारण ती माझ्या सध्या तरी कॅपॅसिटी नाही आहे. डोकं फटफट करतं दिवसभर, लोकललाही फार त्रास होतोय. मित्रांनो नमस्कार, मी Sureshghute, Graminwadi या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही म्हणताल आज बसून व्हिडिओ बनवतोय. मी मागच्या 3-4 दिवसापासून आजारी आहे. लोकल बी रूट चालू आहे. फार इमर्जन्सी सध्या, कोणाचे कांदे जळायला लागले, कोणाचे गहू जळायला लागले. व्हिडिओ बनवायचं कारण एवढंच होतं, परवा 1-2 दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ बनवला होता मोकळ्या लाईनवर आणि फॉल्टी लाईनवर. त्याचे रिझल्ट मला 2 दिवसापासून फोन चालले, सर त्याचे रिझल्ट छान यायला लागलेत आणि त्याची भरपूर डिमांड होती की बाबा त्याच्यावर व्हिडिओ बनवा गेल्या वर्षीपासून. तसं मी व्हिडिओ बनवला होता, पण बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचला नव्हता, पण आता बऱ्याचशा लोकांपर्यंत पोहोचला. त्याच्यावर लोकांनी स्टडी पण केला आणि छान त्याचे रिझल्ट राहिले. आणि आता आपल्या नवीन व्यवसायाची पण सुरुवात रेग्युलर झाली, कारण 2-3 दिवस त्याचाही डेमो चालला होता. एवढी धावपळ होती, लोकल बी करायचं, घरचं बी बघायचं, सगळ्या मशीन वगैरे ते त्याचं हाऊसिंग वगैरे एका मशीनचं तुटलं, पुन्हा नगरहून नट आणले जाऊन, पुन्हा ते फिट केले. अजून त्याचं टेस्टिंग नाही घेतलं, पण आज संध्याकाळी टेस्टिंग घेऊ. आणि उद्यापासून आपलं रेग्युलर सुरू होतो व्यवसाय. शेवई, कुरडई, पापड जे बी असतात सगळे प्रोडक्ट आपले मोठ्या प्रमाणात सुरू होणार आहेत. डेली 2 क्विंटलच्या आसपास प्रत्येक वस्तू तयार होणार आहे आणि शुद्ध एकदम प्युअर आणि एकदम ओरिजिनल. आणि काही जाहिरात नाही, पण मी सांगतो. दुसरी गोष्ट, उद्याचा रूट आपला जो पेंडिंग रूट आहे अहिल्यानगर, गंगापूर, वैजापूर, त्याच्यानंतर संभाजीनगर, जाफराबाद, जालना, बीड, परभणी, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, जेवढे जेवढे नावं सांगितले तेवढे पूर्ण होणार आहेत. 3, 4, 5 दिवस, जेवढे दिवस रूट जाईल तेवढे दिवस. आजारी पण आहे. उद्या सकाळ सकाळी मी एक दवाखान्यात जाऊन इंजेक्शन घेणार आहे आणि त्याच्यानंतर निघणार आहे. सर्दीने जवळजवळ 5-7 दिवसापासून भरपूर त्रास दिला आहे. वातावरण बी चेंज होतं आहे, कारण थंडीतून डायरेक्ट उष्णता सुरू झाली अचानक आणि तुमच्यापर्यंत पोहोचणार म्हणजे पोहोचणार. त्याच्यामुळं कॉलिंग जास्त करू नका. टर्न वाईज मी कसं सांगतो त्या हिशोबाने जरी कॉल झाला तर छान वाटेल, प्रत्येकापर्यंत पोहोचल. पुन्हा एकदा सांगतो, अहिल्यानगर, गंगापूर, वैजापूर, संभाजीनगर, जाफराबाद, पुन्हा इकडे जालना, बीड, परभणी, वाशिम, हिंगोली मध्ये औंढा वगैरे सगळं ते करणार आहे. आणि त्याच्यानंतर नांदेड, नांदेडनंतर लातूर आणि लातूरनंतर धाराशिव, धाराशिवनंतर शेवट होईल सोलापूरला. सोलापूरहून इंदापूर मार्गे, दौंड मार्गे आम्ही घरी येणार आहोत. तर सर्वांना विनंती, फार फोन एकदाच काय करू नका. मिस कॉल जरी असेल तरी तुम्ही मिस कॉल मी नाही उचलला एखाद्या वेळेस तर मिस कॉल राहू द्या, मी उद्या सकाळी कॉल करेल किंवा जसं जसं मला वेळ मिळेल तसं तसं प्रत्येकापर्यंत पोहोचल. व्हॉट्सअपला बी तुम्ही मेसेज करू शकता, हाय करून जिल्हा टाका फक्त, त्या हिशोबाने मी तुम्हाला कॉल करेन. टेन्शन घ्यायचं कारण नाही, फार धावपळ किंवा फार तुम्ही टेन्शन घेऊ नका. एवढं डोकं दुखतंय कालपासून भयानक. आणि आता व्हिडिओ बनवायचा नव्हता, पण म्हणलं फोन चालूच आहे तर ते काय सांगायचं मला सांगायला, हा येतो येतो झाले. बरेच भरपूर लोकांचे गहू जळालेत, काहींचे कांदे जळालेत. मला असं वाटतं ही वेळ आहे मी त्यांच्यापर्यंत पोहोचण्याची. तर माझ्या आजारी जरी असेल किंवा माझ्या घरचं जरी भरपूर काम चाललंय, आता नवीन व्यवसायात एवढी झंझट आहे, एवढं एक पैसा गुंतून ठेवलाय. आणि मला असं वाटतं आज मी जर त्या कांद्यावाल्याकडे किंवा त्या गावावाल्याकडे नाही पोहोचलो त्याचं फार मोठं नुकसान होणार आहे. माझी आज नाही उद्या मी भरपाई करून घेईन, कशी तरी कुरडई जास्त तयार करेन, एखाद दिवस कमी होईल, पण शेतकऱ्याचं नुकसान होता कामा नये, मला असं मनापासून वाटतं. आणि आज आपण एक दादा करतो, त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं, ते फार वेगळी उपमा दिली. म्हणजे दादा तुम्ही असे तसे, म्हणलं असं काही नसते हो, मी एक फार छोटा पामर आहे. तुमचं क्षेत्रात तुम्ही माझ्याकडून पाणी चेक करून घेता, तुम्ही माझ्या भरोश्यावर पॉईंट पण घेता, माझ्या भरोश्यावर पैसे पण लावता, आमची गाडी भाड्याचे पैसे पण देता. आम्ही अजिबात मोठे नाहीत, आम्हाला जमिनीवर राहू द्या, प्रत्येक पाणी शोधकाला जागेवर राहू द्या, मला पण फार उंचीवर काय आम्हाला नेऊ नका, आम्ही फार साधारण अभ्यासक आहोत आणि प्रेम राहू द्या फक्त.
पाण्यासारख्या निर्मळ मनाचा, शेतकऱ्यांचा अन्नदाता, देशाचा भाग्यविधाता आमचे मेजर साहेब.
असं काही नसते, मी एक सामान्य माणूस आहे, मी प्रयोग करतोय, अभ्यासक आहे, असं काही फार मोठं वगैरे काही नका मला समजू. दादांचं ते प्रेम असेल ते प्रेमापोटी म्हणतायत, पण आम्हाला जमिनीवर राहू द्या. तुम्ही भेटले, तुम्ही आमच्या भरोश्यावर पॉईंट घेतला, त्याला पाणी लागलं, ते तुमचं भाग्य असतं. आम्ही नाममात्र असतो, आम्ही आमचं काम करत जाऊ जोपर्यंत करता येईल जोपर्यंत करत राहू. ज्याशी नाही नाही जमणार त्याशी बंद करू, आहे की नाही. बऱ्यापैकी आता तयारी गुडघ्याची वगैरे झालेली आहे आणि 5 वर्षामध्ये जो प्रवास झाला आहे भयानक, 4.5 लाखाच्यावर प्रवास झाला किलोमीटर हा. आणि एवढा प्रवास करणार तर गाडी भेटली तरी भीती वाटते. तिथून पुढे तो अविरत राहील असं माझी म्हणजे मला असं वाटत होतं, पण शक्य होत नाही, होणार नाही. आजकालची शारीरिक म्हणजे जी परिस्थिती सध्या काही साथ देत नाही चांगली गुडघ्यामुळं किंवा बाकी आजारामुळं. जोपर्यंत सेवा करता येईल तोपर्यंत सेवेच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम करू. आणि दादा असंच प्रेम असू द्या फक्त, आम्हाला काय वर नका नेऊ नये, आम्हाला खाली असलेलं चांगलं. तुमचं प्रेम असंच आमच्यासोबत असावं हीच ईश्वराची प्रार्थना करतो आणि थांबतो. आणि शेवटी आम्ही अभ्यासक आहोत, आम्ही काम करतो, इमानदारीने काम करूयात दोघांच्या संगनमतानं आणि दोघांच्या अभ्यासून तो पॉईंट निघेल आणि तुम्हाला पाणी मिळेल. तर मित्रांनो याच्यापेक्षा वेगळं काय बोलणार नाही. आता ज्यांनी हा पहिल्यापासून शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याला माझ्या भावना कळतील का मला जे सांगायचं कळते. लोक नुसतं बघतात आला कुठे सराचा व्हिडिओ, गंगापूर वैजापूर नाव ऐकलं सुरू होते फोन करायला, त्याच्यामुळे व्हिडिओ टाळतो करायचा. हो व्हिडिओ बनवला रे बनवला की कॉलिंग भरपूर असते, आणि तिथं जाणं होत नाही, तर परिणामी त्यांना जो त्रास होतो. तर मित्रांनो, माझी विनंती आहे, ज्या ज्या जिल्ह्याचं सिरियल वाईज नाव आहे त्यांनी फक्त हाय करा आणि जिल्हा द्या फक्त, बाकी काहीच नका देऊ. माझ्या पद्धतीने मी कॉल करतो उद्या परवा 2 3 4 5 दिवस जाऊ द्या, आपला रूट पूर्ण करूयात, सावकाश करूयात. माझी बी तब्येत ठीक नाही आहे, पण ज्याला सगळ्यात जास्त गरज आहे ना त्यांच्यापर्यंत आपण पहिला पोहोचू. त्यांना कमीत कमी 1, 1.25, 1.5 असे काहीतरी इंच पाणी लागेल, त्याच्यावर त्यांचं 2 एकर 3 एकर 1 एकर काय भरणं असेल तेवढं 2 पाणी जरी बसले त्याला तरी त्याचं भाग्य समजा चांगलं राहील. तर चला मित्रांनो, आता जास्त काही बोलत नाही, आजच्या भागात एवढंच. भेटू त्याच भागात. नमस्कार, धन्यवाद.